अहमदाबाद इथल्या नागपूरवाला चाळीत राहणाऱ्या महम्मद हुसेन यानं बुधवारी पहाटे 3 ते 4 या वेळेत कर्नाटकातील गदग शहरातील शांतीदुर्ग ज्वेलर्समध्ये दरोडा टाकला. यामध्ये चांदीचे दागिने, मौल्यवान खडे, रोख रक्कम असा सुमारे 86 लाख रुपये किमतीचे मुद्देमाल घेऊन तो कर्नाटक बसनं मुंबईच्या दिशेनं पळून निघाला होता. पेठवडगाव पोलिसांनी किनी टोल नाक्यावर पकडून त्याला कर्नाटक पोलिसांच्या स्वाधीन केलं. अहमदाबाद इथल्या नागपूरवाला चाळीत राहणाऱ्या महम्मद हुसेन यानं बुधवारी पहाटे 3 ते 4 या वेळेत कर्नाटकातील गदग शहरातील शांतीदुर्ग ज्वेलर्समध्ये दरोडा टाकला. यामध्ये चांदीचे दागिने, मौल्यवान खडे, रोख रक्कम असा सुमारे 86 लाख रुपये किमतीचे मुद्देमाल घेऊन तो कर्नाटक बसने मुंबईच्या दिशेने पळून निघाला होता. याबाबतची खबर पेठवडगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे यांना मिळताच त्यांनी पोलीस कर्मचाऱ्यांसह किनी टोल नाक्यावर सापळा रचला होता. सायंकाळी 5च्या दरम्यान एक कर्नाटक बस किनी टोल नाक्यावर आली असता पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी बसमधील प्रवाशांची झडती घेतली असता त्यामध्ये महम्मद हुसेन हा संशयित आरोपी सापडून आला. त्याच्याकडं 2 बॅग होत्या. त्याची अधिक चौकशी केली असता त्यानं चोरीची कबुली दिली. त्याला ताब्यात घेऊन पेठवडगाव पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. याबाबतची माहिती कर्नाटक पोलिसांना दिल्यानंतर गदग शहराचे DYSP Murtuza Qadri, police निरीक्षक धीरज शिंदे आणि त्यांचं पथक तत्काळ पेठवडगाव पोलीस ठाण्यात दाखल झालं. चोरी केलेला मुद्देमाल आणि चोरट्याला कर्नाटक पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं. या कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे, PSI Madhav Dighole, Aba Gundanke, Mahesh Gaikwad, Raju Salunkhe, Anil Ashtekar, Sharad Menkar यांनी सहभाग घेतला.